नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा निर्णयांबद्दल बोलणार आहोत जे तुम्ही आज घेतले नाहीत तर 10 वर्षांनी तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. पण जर तुम्ही हे निर्णय आत्ताच घेतले तर तुमचं आयुष्य खूप वेगळं आणि यशस्वी होऊ शकतं. अनेक लोक आपलं आयुष्य पुन्हा नव्याने जगता आलं असतं तर काही गोष्टी वेगळ्या केल्या असत्या असं म्हणतात, पण वेळ एकदा निघून गेली की ती परत मिळत नाही. म्हणूनच योग्य निर्णय घेण्यासाठी आजच कृती करा. आजचा विचार उद्याचा भविष्य ठरवतो. तर कोणते आहेत ते महत्त्वाचे निर्णय? 1. पैशांची योग्य बचत आणि गुंतवणूक करा. आज अनेक लोक मिळालेला पैसा खर्च करतात, पण त्यापैकी काही लोकच भविष्यासाठी बचत करतात. तुम्हाला माहीत आहे का, आज 1000 रुपये दरमहा गुंतवल्यास 10 वर्षांनी ते लाखोंमध्ये बदलू शकतात. पण जर तुम्ही उगाचच फालतू खर्च केला तर पुढच्या 10 वर्षांत तुम्हाला पश्चाताप होईल. गुंतवणूक करायला सुरुवात करण्यासाठी मोठी रक्कम लागते असं नाही, छोट्या छोट्या बचतीतून मोठी संपत्ती तयार करता येते. म्हणूनच योग्य नियोजन करून SIP, mutual fund, shares किंवा इतर गुंतवणुकीच्या पर्यायांचा विचार करा. गुंतवणुकीच्या विविध योजनांची माहिती घ्या. तुमच्या आर्थिक ध्येयांनुसार गुंतवणूक करा. तसेच खर्च करताना अनावश्यक गोष्टींवर पैसा उधळू नका. ज्या गोष्टींची गरज नाही त्यावर पैसा खर्च करणं तुम्हाला भविष्यात अडचणीत आणू शकतं. खर्च कमी करण्यासाठी एक बजेट तयार करा आणि त्यावर नियंत्रण ठेवा. पैशाचं योग्य व्यवस्थापन शिका. 2. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आज तुम्ही शरीराकडे दुर्लक्ष करत असाल, अनियमित झोप घेत असाल, जंक फूड खात असाल, व्यायाम टाळत असाल तर याचा परिणाम पुढील 10 वर्षांत जाणवेल. निरोगी राहण्यासाठी नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि चांगली जीवनशैली अंगीकारा. योगा, प्राणायाम किंवा आवडणारे खेळ खेळा. डॉक्टरांचा सल्ला घेऊन नियमित आरोग्य तपासणी करा. फळांचं आणि भाज्यांचं सेवन करा. आयुष्यभर मेहनत करून पैसा कमावला, पण नंतर आरोग्य बिघडल्यामुळे तोच पैसा उपचारांसाठी खर्च करावा लागला तर त्या मेहनतीचा उपयोग काय? म्हणून चांगल्या सवयी लावा. सकाळी लवकर उठा, कसरत करा, पोषक आहार घ्या आणि मानसिक आरोग्य जपा. तणावमुक्त राहण्यासाठी ध्यान आणि योग यांचा सराव करा. पुरेशी झोप घ्या आणि विश्रांतीसाठी वेळ काढा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. 3. नवीन कौशल्ये शिका. तुम्ही 10 वर्षांनंतर कुठे असाल हे तुमच्या आज घेतलेल्या निर्णयांवर ठरतं. नवीन कौशल्य शिकण्याची सवय तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवू शकते. आजच्या डिजिटल युगात जग झपाट्यानं बदलत आहे. जर तुम्ही नव्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेतलं नाही तर स्पर्धेत मागे राहाल. संगणक, डेटा अनालिटिक्स, डिजिटल मार्केटिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा अनेक कौशल्यांचा अभ्यास करून स्वतःला अपग्रेड करा. ऑनलाईन कोर्सेस, कार्यशाळा किंवा पुस्तके वाचा. तुमच्या आवडीच्या क्षेत्रातील नवीन गोष्टी शिका. व्यवसायात असाल तर मार्केटिंग आणि विक्री यासारखी कौशल्ये आत्मसात करा. सातत्याने शिकत राहणारेच लोक पुढे जातात. नवीन भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या ज्ञानाचा विकास करा. 4. वेळेचा सदुपयोग करा. 10 वर्षांनी तुम्हाला सर्वात जास्त कशाची खंत वाटेल? वेळ वाया घालवल्याची. आज अनेक लोक सोशल मीडियावर तासनतास घालवतात, पण त्याचा काही उपयोग होत नाही. जर तुम्ही तुमचा वेळ योग्य ठिकाणी गुंतवलात, पुस्तकं वाचण्यात, नवीन गोष्टी शिकण्यात, उत्पादक काम करण्यात, तर याचा फायदा तुम्हाला भविष्यात निश्चितच होईल. दररोजचा वेळ एका ठराविक नियमानुसार वापरा. एक टाइमटेबल तयार करा.
आणि त्यानुसार काम करा. दिवसभरातील कोणते तास महत्त्वाचे आहेत, कुठे तुम्ही वेळ वाया घालवताय हे समजून घ्या आणि गरजेपुरताच मनोरंजन करा. सोशल मीडियाचा वापर कमी करा. वेळेचं महत्त्व ओळखा. आयुष्यभर फक्त कंटाळवाणी कामं करत बसू नका, पण वेळ फुकट घालवून आयुष्यही वाया घालवू नका. आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. वेळेचं नियोजन करा. 5. आपल्या माणसांना वेळ द्या. यशस्वी होण्याच्या प्रयत्नात अनेक लोक आपल्या जवळच्या माणसांकडे दुर्लक्ष करतात, पण पुढे जाऊन त्यांनाच आपण गमावल्याची जाणीव होते. आई वडील, भाऊ बहीण, मित्र हे सगळे आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबत वेळ घालवा, त्यांचं महत्त्व ओळखा आणि त्यांच्या आयुष्यात आनंद द्या. त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा, त्यांना प्रेम द्या. तुम्ही कितीही श्रीमंत झाला तरी तुमच्या आयुष्यात प्रेम आणि आपुलकी नसेल तर त्या यशाला काहीच अर्थ नाही. काम आणि कुटुंब यांच्यात समतोल राखण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी वेळ काढा. जीवनात केवळ संपत्ती कमावणे महत्त्वाचे नाही, तर आठवणीही सुंदर असायला हव्यात. आपल्या नात्यांना जपा. प्रेम आणि आपुलकीचा अर्थ जाणा. तर मित्रांनो, हे होते काही महत्त्वाचे निर्णय जे तुम्हाला 10 वर्षांनी पश्चाताप होऊ नये म्हणून आजच घ्यायला हवेत. लक्षात ठेवा, भविष्य घडवण्यासाठी आजचे निर्णय खूप महत्त्वाचे असतात. आज घेतलेले छोटे निर्णय उद्या मोठं यश घेऊन येऊ शकतात. आजच्या प्रयत्नांमुळे उद्याचं भविष्य सुरक्षित होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.